गेल्या 10 दिवसांपासून अवघ्या महाराष्ट्राचं वातावरण भक्तिमय करून टाकणाऱ्या गणेश उत्सवाचा शेवटचा दिवस असून लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी गणेश भक्तांनी जय्यत तयारी केली आहे. मुंबई, पुण्यासह राज्यभरात बाप्पांच्या मिरवणुकीसाठी ठिकठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. पुण्यातून मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम मंडळाच्या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी वर्षा काळे आहे. वर्षा, काय सांगशील, काय बघायला मिळतंय गुरुजी तालीम मिरवणुकीमध्ये?
नक्कीच मयूर, आपण पाहू शकतो की मानाचा तिसरा जो पुण्यातला गणपती आहे त्याची मिरवणूक आता निघलेली आहे. हा गणपती आपण पाहू शकतो की कशा प्रकारे आकर्षक फुलांनी याची सजावट केलेली आहे. गेल्या 10 दिवसापासून अवघ्या महाराष्ट्राचं वातावरण भक्तिमय करून टाकणाऱ्या गणेशोत्सवाचा आज शेवटचा दिवस असून आपल्या लाडक्या गणपतीला आता निरोप देण्यासाठी गणेश भक्तांनी जे तयारी केलेली आहे. आता या गणपतीची मिरवणूक निघलेली आहे. त्याचबरोबर भाविकांनी इथं गुलाल उधळत त्याची मिरवणूक आता टिळक चौकापर्यंत जाणार आहे. बाप्पाच्या निरोपासाठी ठिकठिकाणी जे तयारी सुरू आहे.
हा होता मानाचा तिसरा गणपती. पाहत रहा star maharashtra news.